Uddhav Thackeray यांचं राजकारण किती स्वार्थी आहे आणि स्वअस्तित्वासाठी ते कुठल्याही प्रश्नावर वेगवेगळी भूमिका घेतात हे सर्वांना माहिती. आता मला तुम्ही सांगा, भारत पाकिस्तान मॅचवरून त्यांनी ज्या प्रकारचं राजकारण हातात घेतलं, खरं म्हणजे हे कळायला पाहिजे की इंटरनॅशनल क्रिकेटचे नियम काही वेगळे असतात. ही जी मॅच होती भारत पाकिस्तानची, ही मॅच भारतात नाहीये, आम्ही पाकिस्तानमध्ये पण जात नाहीत. ही मॅच भारताबाहेर होती आणि त्याचे निकष वेगळे असतात. कदाचित संजय राऊतांना निकषच माहिती नसतील किंवा समजूनही घेतले नसतील. पण माझा एक सवाल संजय राऊत यांना आहे, 2021ला तुम्ही महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं नेतृत्व करताना या राज्याचे मुख्यमंत्री होतात आणि त्याच वेळी 24 ऑक्टोबर 2021ला दुबईमध्ये पाकिस्तान विरुद्ध भारत सामना झाला. का घेतला नाही आक्षेप? का तुम्ही पत्र लिहिलं नव्हतं केंद्र सरकारला? का तुम्ही जाब विचारला नव्हता? साधा उच्चारही केला नव्हता? कारण या राज्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडी सोबत होती, तुम्हाला काँग्रेसची गरज आहे, राष्ट्रवादीची गरज आहे, मग मताचं लांगून चालन असेल किंवा त्यांना राग येईल बुवा असंही काही असेल, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं ठेवायचं वाकून, ही ठाकरेंच्या राजकारणाची नीती आहे. ही देशानं ओळखली, महाराष्ट्रानं ओळखली आणि आता तुम्ही पत्र देऊन राजकीय ड्रामा करू पाहतात. पण एक लक्षात ठेवा राऊत साहेब, जरी उद्याची मॅच पाकिस्तान विरुद्ध भारत झाली तरी भारताबाहेर आम्ही पाकिस्तानला हरवल्याशिवाय राहणार नाही, कारण टीम इंडिया आमची आहे.